प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा सगळ्यांना माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी शाखा उमरेडच्या अंतर्गत आज भिवा भिवापूर येथे नाव काय विशालभाऊ चौधरी यांच्या निवासस्थानी नुकतेच नवे हवन पार पडले आहे. या नवे हवन पार पडून एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता, जगाचे दाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तशाच बाबाला नेहमी सहकार्य करणाऱ्या आणि खांद्याला खांदा लावून चालणाऱ्या मातोश्री वाराणसी उपस्थित आहे. आईला माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष मानापुरे काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे सूत्रसंचालक श्रीकृष्ण भाऊ लांजेवर यांना माझा नमस्कार. तसेच आज माझे कार्यकर्ता काकाजी लेंडे काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच आमचे भजन मंडळाचे शेरके काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. आणि संपूर्ण मंच सेवक सेविका बाल गोपाल यांना सुद्धा माझा नमस्कार. मी ह्या मी मार्गात दुखातच आलो. माझी माझे पती दारूच्या व्यसनी आहारी गेले होते आणि मी आमच्या दोघांचं म्हणजे बरोबर पटत नव्हतं. मी माहेराला दोन दो एकदा दोनदा असे करता करता दोन तीनदा मी माहेराला आली आणि मला त्या घरचे वातावरण, माझे सासरे दारू प्यायचे, घरचं वातावरण खूप खराब झाला होता. माझं मन म्हणजे तिथं रुवात नव्हतं, कारण मला तीन चार वर्ष मुलं बाळंसुद्धा नव्हते झाले आणि दिवसभर घरी बसून मला तेच विचार यायचे. मग रागातामाने आईकडे आल्यावर एकदा मला एका एक वाराणसी आईच भेटली असं काही समजा. तशाच मी माझ्या माहेरा आल्या आल्यानंतर मी चना निंदण्यासाठी निर्व्याला गेली. निर्व्याला गेल्या अनुषाताई महाले हिने आपल्या दुःखाची कहाणी मला सांगितली आणि ह्या मार्गाचा अनुभव मला मिळाला. तिनं आपल्या दुःखाची कहाणी सांगता पण माझे डोळे भरून आले आणि तिनं सांगितल्याप्रमाणे मी एका भगवंताला आपल्या मनी मनातच अगरबत्ती लाव अगरबत्ती लावली आणि भगवंताला पुकारला. माझे पती तिसऱ्या दिवशी माझ्या माहेराला आले. माझ्या माहेराला आले आणि त्यांची खूप तब्येत खराब झाली. तब्येत खराब झाली झाल्यानंतर मग कसं करायचं बा मनुष्याने, आम्ही एक माझे मामा शेजारी राहते त्यांच्याकडेच, ते मार्गात होते, त्यागी झाले होते, त्यांच्याकडे नेलं, तीर्थ बनवून दिलं. त्या तीर्थामध्ये आम्हाला माझ्या पतीला आराम झाला आणि आम्ही मग आराम झाल्यानंतर कार्य घेतले. कार्य कार कार्यकर्ता काकाजीकडे गेलो, साफसफाईचे कार्य घेतले. साफसफाईचे कार्य केल्यानंतर सात दिवसाचे आम्हाला त्यांनी कार्य दिले आणि सगळे सुखी समाधानी आहो. आणि आम्ही मा गेल्या मागच्या महिन्यातच त्यागी झालो. त्यागी होऊन शानी एक तारखेला आमच्या घरी मासिक नुसते मासिक हवन एक तारखेला पार पडले.
आणि सगळे आम्ही सु सुखमय जीवन जगत आहोत. सुखमय जीवन ह्या त्याग घेण्याच्या आधी म्हणजे काकाजीला मी शब्द दिला होता. काकाजी म्हटलं आम्ही त्यागाचे कार्य घेऊ, पण माझ्या मुला मुलगा उमरेडला शाळेत जातो तर तिथं शाळेमध्ये सुटी नव्हती मिळाली आणि मी ना काकाजीच्या शेतामध्ये मिरच्या तोडायला गेली. काकाजीला शब्द देऊन दिला. काकाजी म्हटलं मला त्यागाचे कार्य घ्यायचे आहे, त्यागाचे कार्य घ्यायचे आहे हा शब्द दिला आणि मग कार्य घेणं म्हणजे आम्ही हा शब्द पाळलाच नाही. असे करता करता काय दिवस आमचे चालले. मग माझी तब्येत पुन्हा खराब झाली. माझ्या पतीची अदामदामध्ये तब्येत खराब व्हायची. असं का बरं होते? पुन्हा काकाजीच्या शेतामध्येच कामाला गेली. काकाजीला वाटलं काकाजी मला असं असं खूप प्रॉब्लेम चालू आहे म्हटलं, मला खूप त्रास होते. तर म्हणते अस्मिता म्हणते तू ना म्हणते बरोबर म्हणते शब्द दिला होता, तू शब्दाचं काही पालन केलं नाही म्हणते. माझ्या लक्षात येऊन गेलं का मी काकाजीला शब्द दिला होता बा म्हणून. तर मग काकाजी म्हटलं माझ्या मुलाच्या शाळेत शाळेमुळे अडचण येते, त्याच्यामुळे म्हटलं मी कार्य घेऊ शकली नाही म्हटलं. मग पुन्हा आम्ही काकाजीकडे गेलो, आपली माफी सोडवली, घरी भगवंताला माफी मागितली. पुन्हा माफी मागितल्यानंतर पुन्हा मग घरी आलो. पहा भग आपण म्हणतो भगवंत नाही आहे, मी म्हणतो भगवंत आहे. मी स्वतः भगवंत पाहिला आणि भगवंत आपल्याला डोळ्यानं दिसत नाही, भगवंत आपल्याला मानवात दिसते. मी ना मानवात भगवंत पाहिला. माझ्या को माझ्या त्याग होण्याच्या आधी माझी एवढी तब्येत खराब झाली होती. मी कोरोनाच्या काळामध्ये तेवीस पॉईंट टक्के या ऑक्सिजन लेवलवर होती आणि माझी वाचण्याची शक्यता नव्हती. आणि त्यावेळेस एवढी भयंकर जिकडे तिकडे धावपळ होती, ऑक्सिजनसुद्धा मिळत नव्हते मला, जिकडे ऑक्सिजन बेडसुद्धा नव्हते मिळत. मला माझ्या भावाने दिवसभर नागपूरमध्ये फिरवलं. आपल्या उमरेडला गबने डॉक्टर आहे त्यांच्याकडे नेलं. त्यांनी सांगितलं पोरीची खूप कंडिशन आहे म्हणे, नाजूक परिस्थिती आहे म्हणे, हे वाचण्याच्या शक्यताच नाही आहे म्हणे, कारण म्हणे हिचं ऑक्सिजन लेवल खूप कमी होऊन राहिलं म्हणे, तुम्ही म्हणे कुठेतरी हलवा म्हणे. नागपूरला दिवसभर फिरवलं.
अगरबत्ती मी लावली असती, परंतु मी व्हिडिओ बनवत आहो की नाही, त्याच्यामुळं.
नागपूरला फिरवून शाने पुन्हा गबने डॉक्टरांकडे उमरेडलेच आणलं. उमरेडले आणल्यानंतर मला मग आता कसं करायचं बा म्हणून शानी पुन्हा त्यांनी सांगितलं म्हणे डॉक्टर साहेब म्हणे नागपूरला नेलं, बेड बी नाही मिळाले, ऑक्सिजन बी सिलेंडर पण नाही आहे म्हणे, आता कसं करायचं म्हणजे माझ्याला माझे सीझर पण झालं होतं, तीनच महिन्याचं माझं बाळ होतं.
नमस्कार मॅडम.
मी ना माझ्या बाळाला छातीचं सुद्धा दूध पाजलं नाही. एवढी माझी म्हणजे तब्येत एवढी क्रिटिकल झाली होती का मी माझ्या बाळाला दूध देऊ शकली नाही. आणि त्या दुःखामध्ये माझा बाळ म्हणून शानी मला त्या गोष्टीसुद्धा जाणीव होती का मला बाळ आहे बा, कारण माझे डोळे असे लागत जायचे, कोणी बोलायचं तर मला एवढं वातावरण खराब.
नाही आहे मोबाईल, म्हणजे कसं मोबाईल एक्सपायर झाला आहे,
मग मला गडचिरोलीला नेलं आणि गडचिरोलीला नेल्यानंतर इकडे नागपूर जिल्हा म्हटलं का तिकडे पेशंट घेत नव्हते.
तर घ्यायचा आहे दुसरा.
तसंच माझी परिस्थिती झाली. मला जेव्हा इथून घरून काढलं गव्हर्नमेंट डॉक्टरांकडून आणि मला नेलं तर तेव्हा तिकडल्या आमदार खासदाराशी सेटिंग लावा लागली.
क्लिअर.
माझ्या भावानं इकडले तिकडले लोकं पकडून सेटिंग लावली आणि मला त्या गडचिरोलीला पोहोचवलं. कसं बसं पोहोचत नाही, तो चार पाच घंट्याचा रन होता.
मोबाईल कोणता आहे? मोबाईल कोणता आहे?
त्या ड्रायव्हरनी एवढी मदत केली का मला अडीच तासामध्ये त्या गडचिरोलीला पोहोचवलं आणि दारामध्ये नेत नाही.
कोणता? एक मिनिट. कितीचा?
एवढी माझी परिस्थिती खूप नाजूक झाली.
हो का?
डॉक्टर म्हणाले गेलेला पेशंट कशाला आणलं.
हम्म.
माझा भाऊ धडधड रडायला लागला, डॉक्टरांचे पाय पकडले. मला तर माहीत नाही, पण होस आल्यानंतर तिचे पेशंट सांगत होते.
जसा या मोबाईलले खूप वर्ष झाले हो.
माझ्या भावाचं लग्न आलेच होतं, तो कुवाराच होता. म मी मोठी आहे, तो लहान आहे. त्यांनी धडधड पाय पकड, माझे पती बिन ॲडमिट होते. मी म्हणे यांना जर इथं ठेवलं नागपूरला तर तिला गडचिरोलीला ठेवलं, तिकडे लक्ष कोण देईन? दोन मुलं माझे छोटे छोटे, माझे दहाजीची पण तब्येत खराब होती, त्यांना बी घेऊन सोबत गडचिरोलीला आले. त्यांना बी ॲडमिट ठेवलं, तीन दिवस त्यांना ठेवलं. ते बरे झाल्यावर त्यांना घरी पाठवते, नॉर्मल होते, घरी झाल्यावर घ- बरं झाल्यावर घरी पाठवले. पण माझी एवढी तब्येत खराब होती, डॉक्टरांनी मला कमीत कमी तिथं डॉक्टरांनी मला पंधरा सोळा दिवस गडचिरोलीमध्ये ठेवलं. आणि डॉक्टर म्हणे गेलेलं पेशंट कशाला आणलं, आम्ही घेत नाही. कुठचे पेशंट आहे? हळदवाई चामोर्शी म्हणून हे गावाचं नाव मांडलं. आणि बाळ किती महिन्याचं आहे? तर तीन महिन्याचं. मग बा- माझ्या बाळाचं सुद्धा नावसुद्धा मांडलं होतं. मग म्हणे इथं कशाला पाठवलं, इथं तर मोठं हॉस्पिटल आहे म्हणे हळदवायच्या. म्हणजे एवढी चौकशी करत होते इकडं, त्यांना डॉक्टरांना हे नाही का हे पेशंट मरून राहिलं त्याची काळजी नव्हती, हे- का पेशंट कुठचा ही काळजी होती. हळदवाई चामोर्शी नाव मांडलं आणि मला घेतलं. मग घेतल्यानंतर माझा भाऊ म्हणे काही करा, पण डॉक्टर म्हणे माझ्या बहिणीला वाचवा म्हणे, कारण तिचा छोटासा मुलगा आहे म्हणे, तीन महिन्याचा म्हणे, सीझरचं पेशंट आहे म्हणे. मग त्यानं गाडी टाक मला बेडवर नेलं, डॉक्टरने लावलं. डॉक्टर तीन चार दिवस आले. डॉक्टरांनी सांगितलं म्हणते माझ्या भावाला का सात दिवस आमचे आणि आठवा दिवस तिचा. जर भ तुम्ही जे काही आहे ते भगवंताला तुम्ही विनवणी करा बा, देवाला विनवणी करा, होऊ शकते भगवंताला दया येईन तर खरंच ह्या पोरीचे जीवन देईन, असं त्या डॉक्टरांनी म्हटलं. आणि डॉक्टरांनी हात वर्त करून घेतले. डॉक्टरांनी हात वरतून घेतल्यावर सात दिवस माझा भाऊ म्हणे डोळ्याला डोळा नव्हता लागत म्हणे, मी I C U रूममध्ये मला टाकलं होतं. रोज माझ्या I C U रूमची खिडकी असा पकडून बसायचा आणि त्याच्या डोळ्यातले अश्रू डोळ्यातच राहायचे. सातवा दिवस आला, त्याची छाती धडधड करायला लागली. आज म्हणे सातवा दिवस आहे, माझ्या ताईला होस येते किंवा नाही येत. तो जे डॉक्टर आले त्या डॉक्टरच्या राऊंडच्या मागं धावाचा, डॉक्टरांचे राऊंड झाले का नाही पाय पकडून रडायचा. रडता रडता एक दिवस काय झालं, डॉक्टर याला चांगली काळ झोप लागली, तो मला बेड वाकून पाहिला आणि चालला गेला झोपाला. झोपायला गेल्यानंतर सकाळी पहाटे येतच आहे फळं वगैरे घेऊन, आज होस येईन तर फळ तरी खाईन बा माझी ताई म्हणून येतच आहे. तर मला तिथून डॉक्टरांनी गायब केलं होतं, रूम I C रूममधून बाहेर काढलं होतं आणि चीर घराच्या दारापर्यंत नेऊन सोडलं होतं. पहा भगवंताची एवढी महान कृपा, दारापर्यंत सोडतच नाही. माझा भा माझा दादा येत नाही तर त्यांनी डॉक्टरांचे नर्स राहते काउंटरवर, त्यांनी विचारलं इथला पेशंट कुठं आहे? ते म्हणाले का रात्रीच गेलं. रात्री गेलं, तुम्ही ना मला सांगितलं नाही. नाही मा गेलाही असेल तरी माझा पेशंट मला वापस पाहिजे.
मला एवढं तर पॅक चे पहि आधी चैनमध्ये पेशंट लोकांना पॅक करायचे मी स्वतः डोळ्यानं पाहिलं, पण मला तेव्हा पॅक नव्हतं केलं. मला बेडवर चिरघराच्या दारापर्यंतच नेऊन सोडलं होतं आणि चिरघर एवढा भरलेला होता म्हणते का त्या पेशंटला असे गट्ट्यासारखे पेशंट टाकलेले होते पॅकिंग करून शानी. मी तर नाही पाहिलं, पण माझा दादा सांगते. आणि तुला नेमकंच मध्ये दारामध्ये सोडलं असं चिरघराच्या. मग जेव्हा ह्या ओरडला चिनखडला आणि डॉक्टरांवर त्यांनी इकडे तिकडे धावपळ मचवली, तेव्हा म्हणायला गेला का ह्या ह्या टायमामध्ये पेशंटला नेऊन टाकलं. तर माझ्या भावांना वार्ड नंबर तीनमध्ये चिरघर होता, चिरघराचे असे वार्ड नंबर होते, त्या वार्डघर वार्ड नंबर चिरघरामध्ये मला नेऊन टाकल्यानंतर तो पाहायला गेला. सर्व पेशंट त्याने असे चेनले पॅक केलेले उगदून होते, पण साईडला असा दिवालीच्या बाजूलाच मा, मा, मला ठेवलं होतं, ते त्यानं पाहिलं नव्हतं. सर्व पेशंट पा त्याची एवढी छाती, एवढा त्याची हिंमत का मेलेले पेशंट उगदून पाहायचे, चैन खोलून पाहायचा, त्याचं किती म्हणजे मन एवढं हे झालं होतं. पहा, भ-, एक भगवंतानं त्याला शक्ती दिली का आपल्या बहिणीच्या शोधासाठी तो किती धडपड केलं त्यानं. मला खोलतच आहे, मला असं माझ्यावरून कापड उचलतच आहे तर माझे तीन बोटं हलले म्हणते आणि भुरभुर केस उडायला लागले. उडायला लागता बरोबरच माझ्या भावा चिनखाडला आणि डॉक्टरांना जमा केलं. पुन्हा मला I C रूममध्ये नेलं आणि व्हेंटिलेटर मशीन वगैरे हे ते पुन्हा लावले आणि मला जीवन. माझ्या भावाने तिथं शब्द सोडला म्हणते, भगवंता मी अनेकामध्ये आहे, मी विठ्ठलपंथी आणि माझी ताई तुमच्या चरणी आहे. हा शब्द माझ्या भावानं दिला. तिचे तीन तिचे दोन लहान मुलं आहे, तिनं खूप कष्ट सहन केले. पतीला पती दारूच्या व्यसनी होते, तिनं खूप दुःख दुःख आपले सहन केले आणि तुमच्या मार्गाशी जुळली. भगवंता माझ्या ताईला जीवनदान द्या. माझ्या वडिलांनी आयुष्य पाहिलं आहे, माझ्या वडिलांनी आयुष्य पाहिलं, पण माझ्या ताईने नाही पाहिलं. माझ्या वडिलाला घेऊन जा, पण माझ्या ताईला जीवनदान द्या. हे शब्द त्या दवाखान्यात ठेवले आणि पा भगवंताने एवढा चमत्कार केला. माझे तीन बोटं हलायला लागले. हलायला लागताच पेशंट डॉक्टरांनी मला आतमध्ये नेलं, ट्रीटमेंट चालू केली आणि आज मी तुमच्यासमोर उभी आहे. आणि माझा मला सहकार केला. जेव्हा मी डॉक्टरने सांगितलं तरी बेटा म्हणे तू घरी जाशील तरी मुलाला दूध पाजायचं नाही. ठीक आहे, मग याने सांगितलं मुलाला दूध पा. आज मला माझा मुलगा कमीत कमी आज चार वर्षाचा आहे, त्याला मी छातीचं दूधसुद्धा नाही पाजलं. आणि जेव्हा माझ्या आजीकडे गाई गाई होत्या, गाईसुद्धा आटल्या, ते गाय दूध न देताना जेव्हा मला दवाखान्यात नेलं, आपण ओ-, तुम्ही ओळखत शेवकाला प्रमोद भाव नरुले यांनी ते गाय दोवली, न दूध देणारी गाय तिने रो एक पाव दीड पाव दूध दिला. एक तो भगवंताचा चमत्कार, कारण त्याची आई तर मरणाच्या वाटेला लागली, भगवंताला दया आली, गाय तू तरी दूध दे, दिलं गाईनं दूध. दूध देता बरं माझा मुलगा त्या दुधावर जगला. आणि माझ्या मावशीची मुलगी तेही एक वाराणसी याच्या रूपात मिळाली, माझा भाऊ भगवंताच्या रूप बाबा जुमदेवजीच्या रूपात मिळाले. आणि माझी बहीण लहान, तिने मी जेवढं सा फक्त मी ना जन्म दिला मुलाला, पण सांभाळ तिने माझ्या मुलाला केलं. मला खूप दिवसापासून माझ्या मनात होती तिचं कौतुक करावं, मी आपल्या मनात नेहमीच करत होतो, पण खरंच कौतुक केलं तिचं आणि तिने एवढं सांभाळ केलं. आई स्वतःच्या मुलाला कडावर करून झोप घेते, पण तिनं माझ्या मुलाला रात्रात बसून जागलं आणि गायचं दूध पाजून लाईन असं मोठं केलं.
हे वाराणसी आईच्या रूपात मला माझी बहीण, बहिणीच्या रूपात मला वाराणसी आई मिळाली. खरंच भगवंत नाही का हो? आहे. मी स्वतः भगवंत पाहिला. एवढेच बोलून स आपल्या शब्दाला विराम देते. सगळ्यांना माझा नमस्कार.